आज पण आईचे ब्लाऊज पूर्ण होता होता राहिले आणि एक अर्जंट ब्लाऊज आला, त्यामध्ये तिचे ब्लाऊज मागे पडले. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात झाली आणि सकाळी सकाळी एक कस्टमर आलं आणि मला म्हणाल्या की एक साडी आहे, साडीला फॉल पिको आणि एक ब्लाऊज मला आज रात्रीपर्यंत द्याल प्लीज, आणि काय तुमची अर्जंटची शिलाई असेल ती घ्या, पण मला उद्या गावाला जायचं आहे, माझ्याकडे एक अर्जंट प्रोग्रॅम आहे. सो असं बोलल्यानंतर रेग्युलर कस्टमर असल्यानंतर नाही म्हणता येत नाही आणि जर ते अर्जंटचे चार्जेस द्यायला तयार झाले तर हरकत काय. मी ओके म्हटले आणि बोलल्याप्रमाणे कालच्या ब्लॉगमध्ये आईचे ब्लाऊज बाजूला पडले आणि घेतला ना मी हा ब्लाऊज करायला. सो सर्वात पहिल्यांदा मी सकाळी माझी सगळी घरातली कामावरून साडीला फॉल लावून घेतला आणि आता म्हटलं मावशींना देणं तर पॉसिबल नाही आहे, कारण आता त्यांच्याकडे पाठवायची, मग ती आणायची आणि मग कस्टमरला द्यायची. तर म्हटलं चला आपण स्वतःच काम करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता, पहिल्यांदा कदाचित तुम्ही पाहिलं असेल मी साडीला हात शिलाई करते आणि ती मी कशा पद्धतीने करते. तर मी एक साईडला पूर्ण फॉल मशीनवर लावून घेतला आपल्या पिकोच्या मशीनवरती आणि एक साईडने हात शिलाई करते आणि साडी जी आहे ती पूर्ण टेबलवर अंथरून घेतली आणि अशा प्रकारे मी फॉल साडीला लावून घेतला अगोदर, कारण ते खूप किचकट काम असतं, तुम्हा सगळ्यांना तर माहितीच आहे. त्यानंतर घेतलं ब्लाऊज पीस, ऑलरेडी कट करून ठेवलं होतं आणि जसं माझ्याकडे ना बऱ्यापैकी सगळ्या रंगांचे अस्तर अवेलेबल असतात, त्यामुळे अर्जंट जरी ब्लाऊज आले तरी मला ब्लाऊजच्या अस्तरसाठी किंवा फॉलसाठी कुठे पळावं लागत नाही, कारण बेसिकली काही गोष्टी असतात की ज्या आपण ऑलरेडी प्रिपरेशन करून ठेवायचं, कारण त्या गोष्टी नसल्यामुळे तुम्ही तुमचं काम अडून नाही राहिलं पाहिजे. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझे हसबंड जॉब करतात, सो ते कधी घरी असतात कधी नसतात, डिपेंड ऑन. तर मी स्वतः बाहेर पडणं मला पॉसिबल होत नाही बऱ्याचदा. सो अशा काही गोष्टी माझ्या घरामध्ये असतात. लवकरच त्या रिलेटेड व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल की तुमच्याकडे कुठल्या कलरच्या अस्तर स्पेसिफिकली असायला हवे, कुठल्या कलरचे फॉल तुमच्याकडे स्पेसिफिकली असायला हवे, की जेणेकरून तुम्हाला जर एखादं अर्जंट ब्लाऊज आलं तर तुम्ही कस्टमरला नाही म्हणणार नाही का तर तुमच्याकडे फॉल किंवा अस्तर नाही आहे म्हणून. सो यावरती मी लवकरच व्हिडिओ शेअर करेन. भले तुमचं शॉप असो किंवा तुम्ही माझ्यासारखं घरातून काम करत असाल तरीसुद्धा ह्या काही गोष्टी तुमच्याकडे असायलाच हव्यात. सो त्याप्रमाणे मी ब्लाऊज जो आहे तो कस्टमरने थोडंसं वेगळं सांगितलं होतं. म्हणजे सध्या बघा, जर तुम्ही मार्केटमध्ये सर्च केलं तर आता नवीन डिझाईन आलेली आहे हॉर्स शू नेक म्हणून. तर कस्टमरनी मला तसं दाखवलं आणि कस्टमर मला बोलली की हे असंच पाहिजे. आता कस्टमरला त्याचं नाव वगैरे काय माहिती नाही आहे, तसंच पाहिजे. मग मी तसंच करण्याचा प्रयत्न केला. ब्लाऊज कटिंग करून घेतलं आणि 1-1.5 तासामध्ये साधारणतः ब्लाऊज स्टिच झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे ब्लाऊजचं फायनल लुक. त्याचबरोबर मला पेपर पॅटर्नच्या पण भरपूर ऑर्डर होत्या, ते सुद्धा मला काम करायचं होतं. मी आज विचार केला होता की मम्मीचे 2 ब्लाऊज माझे 1.5-2 तासात होऊन जातील आणि नंतर पेपर पॅटर्नचे जे काही कामं असेल ते मी करेन.
पण मला ह्या ब्लाऊजने काम वाढवलं, पण हरकत नाही. आता तुम्ही म्हणाले ह्या ब्लाऊजची शिलाई तर अर्जंट असल्यामुळे जवळजवळ मी 750 ते 800 रुपये या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. आणि ह्याला कॉड पायपिंगसुद्धा होतं, तर मी नेकला कॉड पायपिंग केलेलं आहे. आणि बॅक जो आहे तो बऱ्यापैकी अगदी हायनेक नाही आहे, पण जसा तो हॉर्सशू नावाचा जो नेक आत्ता तयार आलेला आहे मार्केटमध्ये, सो तो करण्याचा प्रयत्न केला आणि कस्टमरला प्रचंड आवडला हा ब्लाऊज, खरं सांगते मी. आणि हा ब्लाऊज माझा पूर्ण तयार झाला. हुकलूक लावून मी स्वतःच घेतले आणि इस्त्री केली आणि कस्टमरला संध्याकाळी न्यायला येणार आहे, त्यामुळे मी रिलॅक्स होते, कारण माझं हे काम दुपारपर्यंतच झालं होतं. आणि आता मी विचार केला की आता मम्मीचे ब्लाऊज घेऊया, ॲटलिस्ट कटिंग करून तरी ठेवूयात, म्हणजे जर मला बाकीचं दुसरं काम करायचं कंटाळा आला तर मी तिचे ब्लाऊज करेल अशा हिशोबाने. सो तिचं एक अस्तरचं ब्लाऊज होतं आणि एक बिना अस्तरचं ब्लाऊज होतं. काल मी तिला ब्लाऊज दिलं होतं, बट तिला मी सांगितलं होतं की ते जे ब्लाऊज आहे ते तू अस्तरचं शिव, पण तिने ऐकलं नाही. रेड कलरचं ब्लाऊज होतं, तिला ते ब्लाऊज बिना अस्तरचं शिवायचं होतं, कारण तिला अस्तरचे ब्लाऊज घालायचा प्रचंड कंटाळा येतो. आणि ते ब्लाऊज होतं थोडंसं स्ट्रेचेबल आणि ते ब्लाऊज तिला लूज झालं आणि तिने ते परत पाठवलं आहे माझ्याकडे. आणि आता त्याचा मला उद्योग काहीतरी कुटाणा करावा लागणार आहे, ते उसवून त्याला अस्तर लावून वगैरे वगैरे. आता बऱ्याच भानगडी सतरा असणार आहेत, आता मी ती दिवाळी झाल्यानंतरच ते करणार आहे. तुम्हाला दाखवेल मी त्याचा काय उद्योग केला ते. सो आता पहिल्यांदा मी साधं जे ब्लाऊज होतं माझं, म्हणजे तिचं ते साधं ब्लाऊज कटिंग करून घेतलं आणि त्या वरती मी अस्तरचं ब्लाऊज कट केलं आणि घेतला मी हा अस्तरचा ब्लाऊज स्टिच करायला. त्याचबरोबर ओमचं एक प्रोजेक्ट होतं, मग ओमला पण घेऊन बसले. नरेंद्र ऑफिसवरून आले, त्यांना दुपारी वेळ होता, मग त्यांना म्हटलं अहो असा असा एक अर्जंट ब्लाऊज घेतला होता, सो माझा वेळ तिथे गेला, तर माझं हे काम राहिलेलं आहे, आता हे तुम्ही पूर्ण करा. त्यांनी पण तयारी दाखवली आणि मग बसलो ना आम्ही तिघंच एका रूममध्ये. मी ब्लाऊज शिवते, नरेंद्र पेपर पॅटर्नला मार्किंग करतायत आणि ओम त्याचं हिस्ट्रीचं प्रोजेक्ट बनवतोय. सो असं त्याला गाईड करत करत मी हा ब्लाऊज पूर्ण केला. सो फायनली संध्याकाळी माझे दोन्हीही ब्लाऊज पूर्ण झाले आणि मला खूप हसू आलं की बाबा झाले एकदाचे मम्मीचे ब्लाऊज. आणि मग शेवटी तिचे ब्लाऊज व्यवस्थित चेक केले की काय नाही का कमी जास्त आहे का, कारण काल ब्लाऊज जो दिला होता तो पूर्ण स्ट्रेचेबल होता, कुठे खांद्यातून लूज होत होता, कुठे काय कुठे काय, तुम्हाला दाखवेल मी तो नक्कीच. तर हा अस्तरचा ब्लाऊज मी स्टिच केला आणि दुसरा एक साधा ब्लाऊज होता ब्लू कलरचा, तो बिना अस्तरचा होता, तोही स्टिच केलेला आहे. आणि याला काजं बटन तिला सांगितलं की पप्पांना पाठव आणि पप्पा काजं बटन करून आणतील, कारण माझ्याकडे तितका वेळ नव्हता की मी ते काजं बटन करायला देऊ किंवा आणू. तर काही नाही, बाहेर मार्केटमध्ये त्यांना मी शॉप दाखवलेला आहे, तिथे जाऊन 10 रुपयात एका ब्लाऊजला काजं बटन करून मिळतं, 10 किंवा 15 रुपये जास्तीत जास्त लागत असेल. आणि हा आहे तिचा जुना मापाचा ब्लाऊज. सो असं मी पॅकिंग केलं आणि तिला हे ब्लाऊज आज होम डिलिव्हरी द्यायची होती, घरपोच द्यायची होती. सो मी पूर्ण तयारी केली, आवरलं माझं आणि नंतर लक्षात आलं की अरे मला एक ना रील बनवायचं होतं इंस्टाग्रामला पोस्ट करण्यासाठी. सो ते मी रील बनवत होते आणि हे रील बनवून झालेलं आहे. नंतर मग मी मम्मीकडे जाऊन ब्लाऊज देऊन आले. घरी आल्यानंतर विचार केला की अरे आता उद्या आपल्याला बरेच ब्लाऊज स्टिच करायचे आहेत.
मग म्हटलं चला आजच तयारी करून ठेवूया, कारण झोप तर काही येत नव्हती, जेवण पण मम्मीकडनंच करून आलो होतो, त्यामुळे मी निवांत होते. मग घरी आल्यानंतर जवळजवळ साधारणतः एकाच कस्टमरचे 3-4 ब्लाऊज होते. सो ते कटिंग करून घेतले आणि म्हटलं उद्या एकतर मावशींकडे शिवायला देता येईल किंवा स्वतः शिवता येईल. सो उद्याचं उद्या, पण कटिंग करून तर ठेवावे. त्यातले 2 साधे आणि एक अस्तरचा. साधे म्हणजे डेली वापरायच्या साडीवरचे होते आणि एक चांगल्या साडीवरचा ब्लाऊज होता. सो चांगल्या साडीवरचा ब्लाऊज मी स्वतः स्टिच करेन आणि साधे ब्लाऊज मी मावशींकडे देईन, असा माझा प्लॅन आहे. सो असा होता माझा आजचा दिवसभराचा व्लॉग. आणि आज ब्लाऊज दिल्यामुळे मम्मी प्रचंड खुश झाली की 6 महिन्यांनी का होईना पण माझ्या पोरीने मला ब्लाऊज दिले, त्यामुळे ती खूप खुश होती. आणि सो असा माझा आजचा एकदम दिवस सार्थकी लागला. मला वाटलं नव्हतं की आज माझे ब्लाऊज मम्मीचे पूर्ण होतील, बट झालेले आहेत पूर्ण. आणि तुमची मम्मी पण अशी चिडते का ब्लाऊज वेळेत नाही दिले तर? आणि तुम्हालाही अशी धमकी देते का की तू ह्यावेळेस जर माझे ब्लाऊज स्टिच करून नाही दिले तर मी दुसरीकडे ब्लाऊज शिवायला टाकेल? माझी मम्मी तर देते बाबा, तिला घाबरून का होईना पण मी ब्लाऊज तिचे उशिरा का होईना पण देण्याचा प्रयत्न केला. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग आणि आजचं माझं दिवसभराचं काम. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ ऑनलाईन येईल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला भेटूया छानशा नवीन एका ब्लॉगसोबत. बाय.